श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवेकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्वांसाठी मार्गशीर्ष महिना हा फार महत्त्वाचा आहे. या महिन्यात मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होतो खंडेरायाची षडरात्र उत्सव. हा उत्सव चालतो तो चंपाषष्ठीपर्यंत. यंदा चंपाषष्ठी कधी आहे, कधी सुरू व कधी समाप्त होत आहे, चला याबद्दल बघूया. यंदा चंपाषष्ठी आली आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, वार बुधवार. षष्ठी तिथीची सुरुवात ही पंचवीस नोव्हेंबर रात्री दहा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही षष्ठी तिथी समाप्त होणार आहे ती तिथी सव्वीस नोव्हेंबरच्या रात्री बारा वाजून एक मिनिटांनी, म्हणजे जवळजवळ सत्तावीस नोव्हेंबरला सुरू होते, पण चंपाषष्ठी ही सव्वीस नोव्हेंबरला असणार आहे. वार बुधवार असणार आहे. मार्ग मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते चंपाषष्ठीपर्यंत सहा दिवस खंडोबाचा षडरात्र उत्सव साजरा आपण सर्वजण करणार आहोत. या निमित्ताने मल्हारी महात्म्याचं वाचन किंवा मल्हारी सप्तशतीचं वाचन आपण सर्वजण करू शकतो. या दरम्यान आपण शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक देखील करायचा आहे किंवा त्यांचा जो मंत्रजाप आहे तो देखील आपण सर्वांनी करायचा आहे. पूर्वी मणी आणि मल्लाने या दैत्यांनी लोकांचा खूप छळ केला, तेव्हा भगवान शिवशंकरांनी मार्त मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन दैत्यांशी युद्ध केलं आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपकवनात मणी आणि मल्ल दैत्याचा वध केला. तेव्हापासून षष्टी ही चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. मणी आणि मल्ल या दैत्यांचा वध केला म्हणून शिवशंकरांना मल्हारी मा मार्तंड खंडोबा खंडेराय असं नाव मिळालं. या षडरात्रात घटस्थापना केली जाते आणि अखंड दीप प्रज्वलित केला जातो. त्याचबरोबर या सहा दिवसांच्या काळात मार्तंड भैरवांचे मल्हारी महात्म्य, सप्तशती पाठाचे वाचन याचं पारायण केलं जातं. नवरात्रीत उत्साहात उपवास केला जातो. एकाच वेळी अनेक असे एकभुक्त व्रत करण्यात येतं, म्हणजेच एकाच वेळी भोजन करावं. ज्याचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या घरी कुलधर्म कुलाचार केले जातात, जसे तळी भरली जाते. तळी कशी भरावी, तळी भरण म्हणजे काय याबद्दल व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की मी टाकणार आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचं भरीत आणि भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. जेजुरीला खंडोबाच्या मंदिरात सुद्धा चंपाषष्ठीचा उत्सव मोठ्या उत्साहात सा थाटात साजरा केला जातो. देवाला हळद, भंडारा, फळं, भाजीपाला अर्पण क करण्यात येतो. मोठी यात्रा त्या ठिकाणी भरते. चंपाषष्ठीच्या दिवशी मार्तंड भैरवाची आणि सूर्यदेवतेची देखील पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी शिवलिंगाची पूजा करून तिचा अभिषेक करण्यात येतो. जम जमिनीवर झोपण्याचं महत्त्व या कालावधीमध्ये फार आहे.
आणि जीवनात असणाऱ्या सर्व समस्या या व्रतानं दूर होतात. चंपाषष्ठी हा दिवस दुष् दुष्टावर सद्गुणांच्या विजयाचा आणि खंडोबाच्या कृपेचा स्मरण दिन म्हणून आपण सर्वजण साजरा करतो. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान खंडोबाने मणिमल्ल राक्षसांचा संहार केला आणि या युद्धानंतर भक्तांनी विजयाच्या आनंदाने कृतज्ञतेने तळी भरली. आणि तळी भरणे म्हणजे शुद्ध जलाने खंडोबाची सेवा करणे, पृथ्वीला आणि देवाला अर्पण करणे आणि एखादं पुण्यकर्म करणे. या दिवशी तळी भरल्याने पापांचा नाश होतो, आयुष्यात स्थैर्य आणि समृद्धी येते, खंडोबाची कृपा लाभते. तळी भरणे हे खंडोबाच्या विजयाचं प्रतीक आणि भक्तिभावाने केलेली सेवा आहे. खंडोबा हे आपल्या सर्वांचं कुलदैवत आहेत. महाराष्ट्रामध्ये असं एकही घर नसेल ज्याचं कुलदैवत हे खंडोबा नाही. या राज्यात आपण खंडोबाची उपासना जास्तीत जास्त करण्यात येते. खंडोबाची नवरात्र अर्थात षडरात्री उत्सव ते मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदे ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी असं सहा दिवस असतं. खंडोबाच्या उपासनेमध्ये काही महत्त्व आहे, जसं देवाला बेल आणि दवना, भंडारा व झेंडूची फुलं वाहिली जातात. भंडारा म्हणजे हळदीची पूड असते. खंडोबाच्या कुलधर्मासाठी चंपाषष्ठी या दिवशी आपण खोबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, लसूण हे पदार्थ आपण नैवेद्यामध्ये ठेवत असतो. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी आपण तळी भरतो. तळी भरण्याचा विधी हा काय असतो ते सांगते. तळी भरण म्हणजे काय, तर एका तामणात विड्याचं पान, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरं हे पदार्थ ठेवून ते ताम्हण तीन वेळेस वर उचलायचं आहे आणि त्यावेळेला काय बोलायचं ते सांगते. ते ताम्हण एकदा उचलायचं, सदानंदाचा येळकोट येळकोट असं मोठ्याने तीन वेळा बोलून तीन वेळा उच उचलल्यानंतर दिवटी आणि बुदली घेऊन आरती आपल्याला करायची आहे खंडोबाची. देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करायची. खंडेरायाची पाच प्रतिका आहेत, ती कुठली, ती कुठल्या स्वरूपात आहेत तर ते सांगते. खंडोबा हे लिंग स्वरूपात देखील आहे, हे स्वयंभू अचल आहेत आणि ती चलशिला पण आहे. जेव्हा आपण सर्वच जण बघा हे करतो, कुठलीही सेवा करतो, तर आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये टाक, खंडोबाचा टाक असतो बघा, तो आपले कुलदैवत म्हणून आपण तो ठेवतो. तो टाक सोन्याच्या चांदीच्या पत्रावर पत्र्यावर देखील केलेला असतो किंवा पितळ्याच्या पत्र्यावर सुद्धा त्याची प्रतिमा बनवलेली असते आणि ते कुलदैवत हे आपल्या घरात आहे. आणि त्यानंतर खंडोबाचा मुखवटा देखील असतो, तो कापडी किंवा पितळी असतो. मूर्ती देखील असते. उभ्या किंवा बैठ्या घोड्यावर घोड्यावर धातू स्वरूपात आपण मूर्ती देखील खंडोबाची आणतो किंवा दगडाच्या मूर्ती देखील आढळतात. तर अशा बऱ्याचशा प्रकार आपल्या सर्वांच्या अवतीभोवती खंडोबाचा वावर हा असतो. खंडोबाची नवरात्र कशी साजरी करायची किंवा खंडोबाच्या नवरात्रीत क कशी सेवा करायची याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. तर ह्या चंपाषष्ठीला हा दिवस म्हणजे धर्म, न्याय आणि सत्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. तर आपण सर्वांनी चंपाषष्ठी ही साजरी करायची आहे, पूर्ण सेवा करायच्या आहेत. त्या सेवा कुठल्या त्याबाबत व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. झालेली माहिती ही झालेली सेवा ही महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.